तुमचं नाव घेतलं पाहिजे सगळ्यांना, असं वागा. स्वार्थ आणि पैसा कामाला येत नाही. हा समाज जिवंत राहायला पाहिजे, कामाला येत आहे. मी माझ्या समाजाबरोबर सगळ्या जातीचं काम करतो. माझ्या दारात आलेला बाप्पा मी माणूस माघारी जाऊ देत नाही. माझ्या दारात आलेला माणूस मी माघारी जाऊ देत नाही, त्या क्षणाला काम करतो. मग घडीभर तुम्हाला शा देईन, यांना शा देईन, दादाला. ते दुसरे आमदार कुठे ते पळून गेलं काय? आहे फुटन फिटन बरं का नाही? I, I, I. पण मी माझ्या कोणताही आमदार खासदार मंत्री असू द्या, सगळ्या पक्षाचे, देवेंद्र फडणवीस साहेब सोडता सगळे मंत्री कामं करतात. नाही आपण का खोटं बोलत नसतो. देवेंद्र फडणवीस साहेब सोडता सगळे मंत्री खासदार आमदार विरोधी पक्षाचे सत्ताधारीच माही काम करतात. कमवून ते म्हणतात या बारीन लय फजीत झाली, तुम्ही जाणं ते देवेंद्र फडणवीस जाणं, निवडून आम्हाला यावं लागतं म्हणते, रपा रप पडी देत मराठ्याच्या पोर. मी गोरगरिबाच्या माणसाचं काम त्यांच्या हाताने त्यांच्यासाठी करून घेतो, माझ्यासाठी नाही. एक पाऊल माझ्यासाठी मी वापरला नाही, आणखी मॅनेज बी झालो नाही, फुटलो सुद्धा नाही, होणार पण नाही कधी. मी परळीत गेलो, मला ताईनेच सांगितलं, मला माहीत नव्हतं किती नीच अवलाद असावं बघा. तुम्ही यांच्या लेकरा बाळाचा तळतळाट दोघं पण घेऊ नका. तुम्ही दोनच नेते, दुसरे कोणी नाही. यांचा तळतळाट घेऊ नका. मी नुसता परळीत गेलो आणि 5-7 किलोमीटरच पुढे गेलो, लगेच यांनी तिथं मांस 12 गुंठे देतो आणि 12 गुंठ्या शेजारी आणखीन 10 गुंठे, सगळंच घ्या पण बोलू नका आणि त्याच्याकडे जाऊ नका. माया का मी काय बोकडे बसतो का तुमच्या यांच्या? लेकी बाळीला न्याय देतो आम्ही, तिला बहीण म्हणलाय महाराष्ट्राची, भाऊ म्हणून माझं कर्तव्य पार पडतो. म्हणजे तुम्हाला पैसे देऊन तू खून पाचवायचा भावाचा, सख्या भावाचा? त्या चुलत्याला काय उत्तर देणार तू? तुझ्या चुलतीला काय उत्तर देणार? त्या पुतण्याला काय उत्तर देणार तू? तुझा बाप आम्ही रस्त्यावरती तोडला आणि तुम्हाला पैसे देऊन खून जिरवायला लावला. हे उत्तर ऐकायचे का पुढच्या काळात आम्ही?
तुमचे जर पैसे आणि प्लॉट घ्यायचे आणि तुम्हाला खून जिरवायचा आणि गुंड वाचवायचे, तुमची भावजाई आणि भाऊ आणि ते पुतणे तुम्हाला वाचवायचे नाही, ही तुमची नियत. उद्या परत नेता म्हणून यांच्या घरी तुम्ही येणार आणि तुम्ही उघडपणे सांगणार भर रस्त्यावर दिवसा ढवळ्या तुझ्या बापाचे आम्ही तुकडे तुकडे केले, त्याचा मांस काढून नेला आणि तुमच्या आई बापाला पैसे दिले आणि खून सुद्धा आम्ही जिरवला. हे नेते सांगणार का? आणि जात म्हणून घेणारे ऐकणार का? कोणत्या जातीचा पकडा तुमच्या डोक्यात आहे? लाभार्थी टोळी वाचवणं याला जातीचं निष्ठावंत नाही म्हणत. तुमच्या डोक्यातला खूळ काढा. तुम्ही लाभार्थी झालात, ज्या नेत्यांना खून केलाय त्याचे विचार जर डोक्यात घेऊन चाललात तर नियती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही कधीच. तुम्हाला सडून मरावं लागणार आहे, सडून. कुणाचा उदा उदा करता तुम्ही? आम्ही नाही चुकीचं समर्थन करत. तो मराठ्यांचा जरी असला तरी आम्ही समर्थन नाही करत. तुम्ही गुंड लोक वाचवण्यासाठी समर्थन करता आणि या माई माऊलीला उघडं पाडता. अरे तुम्ही निष्ठावान आणि जातवान असतात ना. आणि इथून पुढे सांगतो, जर तुम्ही जातवान असाल, माझा आज आव्हान आहे तुम्हाला, तुम्ही अस्सल फक्त असाल आणि जातवान असाल तर या ताईच्या पाठीशी उभा राहा. तुम्ही जातवान नसाल तर उभा राहू शकत नाही. अन्यायाच्या बाजूने उभा राहायचं शिका. तुम्ही जर असंच करत गेलात तुम्ही तुम्हाला संपवून घेणार आहे. हो, आपला शब्द लिहून ठेवायचा. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही लय जागीरदार आहे, तुमचं ते ठोय ठुई आहे, ते दसांना सांगता येतं बघा, ठुई ठोय त्यांना सांगता येतं. तुम्हाला वाटत असेल तुम्हाला ठुई ठोय काढायच्या आत एका गोट्यात पोरं मराठ्याच्या पालीभाजी देतो तुम्हाला एका गोट्यात. फक्त आणखी मी त्याला सोडीन. मी म्हणतोय नको, शांत राहा. राज्य आणि जिल्हा आपल्याला शांत ठेवायचा, जातीवादानं भरभटून द्यायचा नाही, म्हणून शांत ठेवतो. नाही तर आम्ही कमी नाही, लय घुंकर पडतेत आमचे बी. एकदा जर मागा लागले ना तर रस्त्याने पळून सुद्धा देणार नाही लाभार्थ्या टोळीला. आणि आता थोडी राहिली ती पण पुरी घालतो, घालतो का नाही दादा? ती घालायचीच. आणि तुमच्या चेहऱ्यावरती ताई आणि फडसर तुम्हाला सगळं सांगतो, चेहऱ्यावर हसूच आणि तेव्हाच मागं सरका, तवर मागं सरकणार.
तुम्ही हयात आहे तोपर्यंत तुमच्या पोराच्या मारेकरी फासावर दिसतो तुम्हाला. तुम्ही डोळ्यानं बघणार तोगड्या. माझ्या पोरांना ज्यांनी तोडलं त्याला जर फाशी होती, त्याने तुमच्या दारात तोफा वाजल्या, आपण सगळे जण जाऊन त्याच्या दारात तोफा वाजवू. सुट्टी नाही. इथं जशाला तसंच होणार. मी आहे तो जवळ माझं शरीर मला साथ देतोय तवर मी फक्त शरीराने थोडा ढिल्ला पडलो. मग इतके उपोषण झाले तरी साथ देणार, पण हाय तोवर या महाराष्ट्रातल्या कोणत्या जातींना टेन्शन नाही घ्यायचं. हक्काने तुमचं पोरग असल्यासारखं येऊन सांगायचं आमचं असं असं झालं, मग या मराठ्या तुम्हाला संरक्षण देणार आणि मी तुमचे आरोपी जेलात घालणार. त्याची काळजीच करायची नाही. फक्त नावेला जाणं जोपर्यंत मी आहे तोपर्यंत. फक्त जाताना माझे एक तुम्हाला आता शेवटच्या हात जोडून विनंती, जात कोणची असू द्या मराठ्यांनो, हाक दिली की लेकीबाळीच्या मदतीला येत जा. काय काहीतरी काय म्हणायचं सांगायचं?
आवाज दिला की 100% येतो म्हणतो.
नाही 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 आले नाही आले, काय गरज नाही मला कोणाची. हा त्याला काय, हे बघा मी वेगळ्या तत्वाचा आहे, माझे तत्व काहींना पटत नाही. नाही येणाराला आव्हान करा, काय करायचं त्यांना आव्हान? ते काय झोपले का? त्यांना कळत नाही का? त्यांच्या वेळ आल्यावर आपण जायचं, त्यांच्यावर वेळ आली का आपण जायचं नाही. धोपटू द्या त्याला, धोपटिणार आहे लाभार्थी टोळी त्याला हाणणार आहे, ती कोणाला सोडणार नाही. समाजाला सोडून आपण लांब गेलं की लाभार्थी टोळीने त्यांना हाणलं. त्यामुळे ये म्हणायची कोणाला गरज नाही. फक्त माझी सगळ्यांना एक विनंती, हाक मारली कोणाचीही लेकबाळ असू द्या, कोणत्याही जाती धर्माची असू द्या, आपण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उतरत जायचं, उभा राहायचं. आणि आजपासून बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रानं स्वर्गीय महादेव भैया मुंडेचा लढा हातात घेतला. न्याय मिळेपर्यंत हटायचं नाही. परळी दहशतमुक्त टोळीपासून करायची, टोळीपासून. ते एक आयडिया करतात, आयडिया. आपण टोळीला बोललो का ते म्हणतात आमच्या वंजाऱ्याला बोलले, वंजारी वरगडी देत मध्ये ती. आता वंजाऱ्याने गोळी केलं, लाभार्थी टोळीला आपण बोलतो संपवायचं, ते म्हणतात वंजाऱ्याला संपीन म्हणतो. वंजाऱ्याला, वंजाऱ्याने काय केलं आमचं, त्याने काय केलं आमचं, हे वंजारी नाही झाले कोणी, तू एकटाच लय वंजाऱ्याला लागून गेला होय, कोणी गचपाने काहीही सांगते.
ते टोळीला बोलतो आपण आणि ही टोळी संपावंच लागणार आहे. तेव्हा 18 पगड जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदणार आहेत. ही टोळी संपावंच लागणार. चांगल्या लोकांना सुद्धा यांच्यातल्या खूप त्रास व्हायला लागलाय. आता यांचे बी माझे मित्र आहेतच ना, आणि चांगले चांगले मोठ्या मोठ्या दर्जाचे अधिकारी आहेत, ते सुद्धा सांगतात हे पसंत नाही राहावं आम्हाला, पण काय करावं. मग मी करतो, तुम्ही काही करू नका, मी करतो बरोबर यांना सगळ्या. फक्त माझी शेवटी जाताना पुन्हा एक विनंती, एका हाकीवरती एवढे आलात म्हणून मला तुमचा गर्व आहे. माझ्या जातीला इतकं नाव ठेवायचे, एक होत नाही, खेकड्यावणीचे टांगड्याच वडी ती, एकामेकाला पुढं जाऊ देत नाही, अशी वेळ आली आपल्यावर. म्हणायचे या जातीत जन्म घेऊन उगाच काहीच उपयोग नाही झाला. आज प्रत्येक मराठा म्हणतो आणि मी सुद्धा म्हणतो, जात असावं तर मराठ्यांसारखी एकजूट आणि एक विचाराने आणि असंच जिवंत जागा राहायचं. समाज वयाला जाऊ द्यायचा नाही. आता उद्यापासून आपल्या हातात महादेव मुंडेंचं प्रकरण आहे आणि मुंबईचं सुद्धा आहे. 29 ऑगस्टची इतकी ताकदीनं तयारी करा, एवढे वेळ जे होईल ते होईल, पुरेचे पुरे मुंबईला चला. मुंबईत उभा राहायला जागा नाही राहिली पाहिजे इतक्या ताकदीनं. आजच निमंत्रण आहे तुम्हाला, उद्या माझं येणं होणार नाही, माझं शरीर मला साथ देत नाही. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला तेच सांगतो आणि प्रत्येक वेळेस सांगतो, माझं शरीर मला या उपोषणामुळे साथ देत नाही. मी कवा तुमच्यात आहे कवा नाही असा मी लय थोड्या दिवसाचा पाहुणा आहे तुमचा, पण तुमच्या लेकराला मला सुखात ठेवून जायचं. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुमच्या लेकरा बाळाला मला आरक्षण द्यायचं, त्यांना मोठं करायचं. ऐतिहासिक रेकॉर्ड ब्रेक असेल, 29 ऑगस्टची लढाई झाली पाहिजे. आणि प्रत्येकानं गावागावात जाऊन सांगा, कोण येईल याची वाट बघू नका. गावागावात बैठका घ्या, गावागावात जाऊन सांगा मुंबईला चला म्हणून. म्हणून आपण सगळ्यांनी जागृत व्हा, माझी वाट बघू नका. जिल्ह्या जिल्ह्यात बैठका होणार नाही आहेत. माझं शरीर मला साथ देत नाही. कालच मी ती मुंडे ताई आल्या त्यावेळेस माझ्या हाताला सलाईन होत्या, मला अचानक चक्कर येते, अचानक पडतोय. खरोखर मी तुमच्यात लई थोड्या दिवसाचा पाहुणा आहे, पण माझ्या समाजाला जिंकू लागा. हात जोडून माझी विनंती आहे, माझा समाज हरू देऊ नका. माझ्या समाजाच्या डोक्यावरती ऐतिहासिक असा गुलाल टाकायचा आहे आणि लेकरा बाळाचं कल्याण करायचं आहे. कारण लेकरं पिढ्यांना पार चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे, हे लक्षात असू दे. त्यांना कुणी नाही. एकदा नोकऱ्या आणि शिक्षण जर त्यांच्या हातात आले तर ते स्वतः मालक होतील आणि आईबापांना बघितलेलं स्वप्न लेकरं पूर्ण करतील. नसतं आईबापांना बघितलेलं स्वप्न पूर्ण होणार नाही. राजकारणमध्ये आणू नका, वडाताडी इकडं तिकडं करू नका, मला बोलवलं नाही असं म्हणू नका, कुणी कारण सांगू नका. प्रत्येकानं उठा आणि गावखेड्यात जा, समाजाला आग्रह धरा की बाबांनो एवढे वेळे जे होईल ते होईल, पण मुंबईकडं मात्र जायचं आहे. आणि मराठ्यांनी शक्यतो महाराष्ट्रातल्या 7ची 7 कोटी मराठी एक दिवस जातीसाठी 29 ऑगस्टला अख्खेच्या अख्ख्या मुंबईला चला आणि मुंडेताईच्या पाठीशी आपण सगळेजण उभा आहेत. मी आताही पुन्हा परळीत काय काय बदल करायचे आहेत ते सांगितलेले, कोणते अधिकारी बदलायचे आहेत, मी मुख्यमंत्री साहेबाला लगेच बोलतो आणि SP साहेबालाही सांगतो की हे आरोपी सगळेचे सगळे 8 दिवसाच्या आत पकडा. आजपासून मुंडे साहेबाच्या पाठीशी, या प्रकरणाच्या पाठीशी उभे राहा आणि सगळेजण मुंबईला या. धन्यवाद. जय शिवराय.
या ठिकाणी सर्वांनी शांततेत जायचंय, कृपया आपण आलात, धन्यवाद. या ठिकाणी
मुंबईचा मार्ग दादा लवकरच सांगणार आहे, शिवनेरीपर्यंत आहे.
श्रद्धांजली घ्या अगोदर, जागावर उभा राहा सगळेजण.
सगळ्यांनी जागेवर उभं राहायचंय. आपण श्रद्धांजली आणि शेवटी
परेड सावधान, श्रद्धांजलीसाठी तयार राहायचंय. 2 मिनिटं महादेव भैयाला आणि स्वर्गीय संतोष भैयाला श्रद्धांजली अर्पण करायचे. परेड सावधान. एक, ओम शांती.
राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची आपण व्यापक बैठकीचा समारोप करणार आहोत. सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, भारत माता की जय. मनोज दादांचा वाढदिवस आहे, तरी दादांनी आज वाढदिवस साजरा न करण्याचं ठरवलंय. महादेव भैयाला न्याय मिळेपर्यंत. त्यामुळं फोटो काढायचा कृपया आग्रह कोणी करू नये आणि जाताना दादा रस्ता द्यावा ही विनंती करतोय.
सर्वांनी शांततेत पुढे जायचं. दिलेल्या प्रत्येक सूचनेचं आपण तंतोतंत पालन करायचं. एक मोटरसायकल
अमर रहे, अमर रहे, महादेव मुंडे अमर रहे.
एक एक मोटरसायकलची चावी ज्यांची असेल त्यांनी घेऊन जावी आणि कृपया आपण सर्वांनी शिस्तीचं पालन करायचे. या ठिकाणी कोणी काही गडबड करू नका. या ठिकाणी देशमुख कुटुंबीय, मुंडे कुटुंबीय,
ऍक्सेस कंपनीची गाडीची चावी आहे, कृपया ऍक्सेस कंपनी ज्याची कुणाची असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ठेवलेली आहे, ती चावी घेऊन जायची. ऍक्सेस कंपनीची गाडीची चावी आहे, ज्यांची कुणाची चावी हरवली असेल त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर ठेवलेले आहे, कृपया ती घेऊन जावे.
तुम्ही जा पलीकडे. पुढे जा ना.
साऊंड सिस्टीम जवळ चावी ठेवलेली आहे गाडीची.
अरे शांभू.
SBI कंपनीचं ATM आहे, दापे दापे अविनाश गोरडराव या व्यक्तीचं
घ्या बरं फोटो.
त्याचं कोणाचं ATM हरपलं आहे त्यांनी साऊंड सिस्टीम वर जाऊन घेऊन जाणे.
हो, चौकात जा. चला. लाईव्ह आहेत, लाईव्ह. काय सांगाल, कशी झाली मीटिंग, व्यापक बैठक?
खूप व्यापक झाली आणि खरंच आज पुन्हा एकदा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी दाखवून दिले की मनोज दादा हे फक्त मराठ्यांचे नाही, तर ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या त्या ठिकाणी मनोजदादा उभे राहतात. आणि आमच्या वैष्णवी सॉरी ज्ञानेश्वरीताई मुंडे यांनी आज संघर्ष योद्धेला नवीन नाव दिलेलं आहे, सुधारक.
समाज सुधारक. धन्यवाद.
हळूच हळूच सतीश भाऊला जाऊ दे हळूच. एक मिनिट, एक मिनिट.